महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे अकलूजमध्ये तीव्र आंदोलन. उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरगावकर यांचे कारवाईचे आदेश. महाराष्ट्र विकास युवा सेना पक्षाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधीक्षक अकलूज यांच्या कार्यालयासमोर अकलूजमधील जुगार क्लब, भिंगरी व बेकायदेशीर कॅफे बंद करण्याच्या मागणीसाठी युवासेना जिल्हा संघटक साईराज अडगळे, युवासेना तालुका अध्यक्ष आदित्य काकडे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मविसेचे प्रदेश सचिव अनिल साठे, राज्य समन्वयक अजित साठे, राहुल गायकवाड, केशव लोखंडे, इरफान बागवान, किरण खंडागळे, मविओचे अकलूज शहर संघटक चेतन साठे, संकेत कांबळे, संतोष गुळी, गिरीराज अडगळे, सुजित साठे, विनायक रणदिवे, सुमित लोखंडे, ज्ञानेश्वर लोखंडे, शिवाजी गेजगे, नारायण डांगे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अकलूजमधील युवकांना भिंगरीच्या अवैध धंद्यामुळे व्यसन लागल्याने अनेक जण कर्जबाजारी झालेत, काहींचे संसार उद्ध्वस्त झालेत. तसेच अकलूजमधील असलेल्या कॅफेमध्ये अनेक गैरप्रकार घडत असल्याची चर्चा असून सांगली इथे कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीवर गुंगीचं औषध देऊन बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. त्याची पुनरावृत्ती अकलूजमधील कॅफेमध्ये घडू नये यासाठी भिंगरी, जुगार क्लब आणि कॅफे कायमचं बंद करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र विकास युवा सेनेच्या पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात आले. अकलूज विभागाचे उपविभागीय पोलीस अधीक्षक नारायण शिरगावकर यांनी अकलूज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांना पत्रव्यवहार करून अकलूजमधील बेकायदेशीर भिंगरी व जुगार क्लब या बेकायदेशीर धंद्यांवर कारवाई करून अहवाल सादर करण्याचा आदेश दिलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या आंदोलनाची दखल घेतली आहे.
नमस्ते, मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रदेश सचिव. आज अकलूजमध्ये उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब अकलूज विभाग या कार्यालयावरती अकलूजमधील नेमबाह्य कॅफे हे तत्काळ बंद करण्यात यावेत अशा संदर्भात निवेदन दिलं होतं आणि अकलूजमध्ये मोठ्या प्रमाणात कॅफे, नेमबाह्य कॅफे चालत आहेत. अशा कॅफेचे चालकावरती तसेच ज्या चालकांनी ज्या गाळा मालकाकडून भाड्याने घेतला आहे किंवा इमारत भाड्याने घेतलेली आहे अशांना सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई त्यांच्यावरतीही करावी. नेमबाह्य कॅफे या ठिकाणी चालू असून महाराष्ट्रामध्ये सांगली या ठिकाणी जिल्ह्यातील सांगलीमध्ये असा घृणास्पद प्रकार घडलेला आहे. या कॅफेमध्ये मुलीला गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आलेला आहे. याची दखल घेऊन महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूजमध्ये या ठिकाणी नेमबाह्य ज्या कॅफे चालत आहेत त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी व ते तत्काळ बंद करावे अशा आशयाचे या ठिकाणी निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन या ठिकाणी करीत आहोत. तसेच अकलूजमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे म्हणजे जुगार तसेच क्लब व भिंगरी हा नवीन एक प्रकार जुगारीचा चालू झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी अनेक अकलूज परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात युवक या ठिकाणी व्यसनाच्या व या जुगारीच्या नादी लागून त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. तर अशा समाजाला वेगळी दिशा देणारे असे अवैध धंदे, जुगार, भिंगरी, क्लब हे तत्काळ बंद करण्यात यावेत. तसेच कॅफेही तत्काळ बंद करण्यात यावेत. यासाठी आम्ही DYSP office Akluj या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच या आंदोलनाची तत्काळ दखल न घेतल्यास पोलीस अधीक्षक SP साहेब सोलापूर यांच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपात लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल.